असतील, रवी भाऊ असतील, सचिन भाऊ असतील, भोसले असतील आमचे, हे सगळेच म्हणायचे की एक एक वर्ष झालं काही मंडळींना आपल्यासोबत काम केलंय, त्यांना कोणातरी आपण कमिटीवर घेतलं पाहिजे होतं. पण खरं कारण काय आता तुम्हाला सांगतो. आज इथं पालकमंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचे, त्याने नियुक्त्या कशामुळे नाही केल्या? नियुक्त्या न करायचं कारण होतं जिल्हा परिषद पंचायत समिती. या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये तिथं हे काम करत असताना गुड्डूभाई तुमको लगता होगा एक साल हो गया, लेकिन अभी तक क्यों नहीं बने हमारे कमेटियां? तो एक कारण ऐसा था कि ये इलेक्शंस में जिनको टिकट मिलने वाला है उनका हो गया, जिनको टिकट नहीं मिला उनको अपने को ये पदाधिकारी इथे येतो तरी काय. तर यानंतरच्या सगळ्या नियुक्त्या त्या आपल्याला डिसेंबर जानेवारीच्या नंतर, कारण आता बघितलं असेल तुम्ही की आता लगेच आपली नगरपालिका लागली, जिल्हा परिषद पंचायत समितीचे शिलेदार तर कडक कपडे घालून सगळे आले. तर तुम्हाला थोडा दम आहे, तुम्ही आता यायला निवडून आणा अगोदर, मग तुमचा नंबर निश्चित लागणार आहे.
नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं वसमत इथं एका खाजगी मंगल कार्यालयात अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ, आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना इथं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बळ देणार असल्याचा विश्वास आमदार नवघरे यांनी यावेळी उपस्थितांना दिला. ग्रामीण भागातील असो की शहरी भागातील, असा पक्षाचा झेंडा हाती घेत दिवस रात्र एक करत पक्षासाठी झटत असलेला कार्यकर्ता यांना निश्चित रूपाने कुठं कुठं संधी देणार असल्याचा विश्वास देखील आमदार नवघरे यांनी यावेळी दिला. दरम्यान यावेळी अनेक महिलांसह राष्ट्रवादी शरद पवार गटातील पदाधिकाऱ्यांनी देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश घेतल्याचं पाहायला मिळालं. यावेळी काय म्हणालेत आमदार राजूभैया नवघरे, पाहूयात.
तुमच्या काळामध्ये आणि वसमत नगरपालिका या सगळ्या ठिकाणी तुमच्या आमच्या राष्ट्रवादीच्या ज्या सगळ्या सैनिकांच्या जीवावर तुम्हाला आम्हाला आता अध्यक्ष तिथं बसवायचे, नगरपालिकेमध्ये संख्याबळ तुमचं आमचं जास्त प्रमाणावर आणायचंय. आज आपण बघितलं असेल की कार्यकर्त्याची निवडणूक आहे, ती कार्यकर्त्याची निवडणूक आमदार म्हणून तुमचा सहकारी म्हणून मी तर अंगा खांद्यावर घेतलेलीच आहे, पण जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, नंतर अजित पवार साहेब असतील, यांनी सुद्धा ही निवडणूक अत्यंत तुमच्या आमच्या कार्यकर्त्याला इथं मानाचं स्थान भेटलं पाहिजे, त्यांना नगरसेवक झाले पाहिजे, नगराध्यक्ष झाले पाहिजे, उपाध्यक्ष झाले पाहिजे, गटनेते झाले पाहिजे, यासाठी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मोर्चे बांधणी सुरू आहे. आज आपल्या मतदारसंघामध्येच नाही तर जिल्ह्याभरामध्ये आपण बघितलं असेल की दिलीपराव चव्हाण साहेब असतील, नेहाल भैया असतील, आमचे बीडी बांगर साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपण हिंगोलीमध्ये लढतोय. आपल्या कळमनुरीमध्ये सुद्धा कालच आठ दिवसाखाली झिरवाळ साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश हे आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष बांगर साहेबांनी जवळपास दिलीप चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिथे कळमनुरीमध्ये सुद्धा खूप मोठ्या नगरसेवकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आज कोण्याही शहरामध्ये जा, कोणत्याही तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडला जो विश्वास आहे तो वाढण्याचं काम सामान्य माणसाच्या मध्ये झालेलं आहे. कारण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणारा पक्ष छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीला मानणारा पक्ष, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा पक्ष म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे बघितलं जातं. पण आज कार्यकर्त्याची जबाबदारी, आज एका एका वार्डात प्रभागामध्ये तीन तीन चार चार जण आपल्याकडून इच्छुक आहेत. ज्या पद्धतीनं आपण इच्छुक आहेत त्याच पद्धतीनं ही निवडणूक ही निष्ठा दाखवण्याची सुद्धा निवडणूक आहे. कारण सगळ्या कार्यकर्त्यांना, रवी भाऊ तुम्ही सुद्धा आमच्यासोबत आता नव्यानं सगळे जुडलेले आहेत, जुने नव्या सगळ्या कार्यकर्त्याचं आपल्याला कॉम्बिनेशन करून या नगर या शहरामध्ये अध्यक्ष असन, ती नगरपालिकेचा अध्यक्ष असन किंवा नगरसेवक असतील, ते तुमच्या आमच्या विचाराचे जास्तीत जास्त कशा पद्धतीने बसतील यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचंय. आणि जो कार्यकर्ता निष्ठावंत असतो, काम करणारा कार्यकर्ता असतो, त्याला निश्चित न्याय मिळवून देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करणार आहेत. त्यामुळं आपण कुठेही काळजी करू नका. नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आहेत, त्यानंतर आपले पालकमंत्री इथे आहेत, त्यामुळं डीपीडीसीच्या उद्याच्या नियुक्त्या आपल्या माध्यमातून अध्यक्ष साहेब होणार आहेत. उद्या राज्यस्तरापासून ते ग्रामीण भागापर्यंतच्या सगळ्या जिल्ह्यातल्या कमिट्या असतील, सगळ्या ठिकाणी असेल. हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता जो कधीही पक्ष पक्षाच्या पलीकडे जाऊन, पक्षाच्या विचारांच्या विचारसरणीच्या पलीकडे जाऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम केलं. कधी त्यांच्यावर अडचणी आल्या, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांची खूप मोठ्या प्रमाणावर गळचेपी झाली, पण त्यांनी त्या बाबतीमध्ये कुठेही विचार केला नाही. त्या कार्यकर्त्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना लढायचंय आणि ही लढाई निश्चित त्या कार्यकर्त्याला बळ दिल्याशिवाय आम्ही थांबवणार नाही. पुढच्या काळामध्ये जिल्ह्याच्या जेवढ्या काही कमिट्या असतील, तालुक्याच्या कमिट्या असतील, संजय गांधी निराधार कमिटी असेल, त्यानंतर आपल्या बाकीच्या सगळ्या ज्या कमिट्या आहेत राज्य लेवलपर्यंतच्या डीपीडीसीच्या असतील, या सगळ्या ठिकाणी ज्या कार्यकर्त्याला नगरपालिकेला संधी भेटली नाही त्या कार्यकर्त्यासाठी निश्चित आपण काम करणार आहे. हे काम करत असताना एक व्यक्ती एक पद या राष्ट्रवादीचं जे धोरण आहे त्या पद्धतीने जास्तीत जास्त कार्यकर्त्यापर्यंत आपण पोहोचण्याचं काम त्या माध्यमातून करणार आहे. मी आता सांगितलं, ज्याला नगरपालिकेची तिकीट भेटतील त्यांना कोणी एखाद्या कमिटीवर आपण तिथे घेणार नाही, पण ज्या कार्यकर्त्यांना पक्षाचं काम केलंय, ज्या पक्ष कार्यकर्त्यांना पक्षाचा झेंडा उचलून तिथं तिथं लोकांशी लढण्याचं काम केलं असेल, त्या लोकांना कन्व्हिन्स करण्याचं काम केलं असेल, या कार्यकर्त्याला निश्चित भविष्यामध्ये आपण तिथं न्याय मिळवून देण्याचं काम त्या माध्यमातून करू. तुम्ही म्हणत असाल एक वर्ष झाले आपलं सरकार आलंय पण या नियुक्त्या का झाल्या नाहीत? नियुक्त्या न होण्याचं कारण खऱ्या अर्थानं तिथं सचिन भाऊ, मुजीब भाई, कारण काय होतं? कारण आमचे दिलीप दीपक कातोरे असतील, आमचे इम्रान भाई असतील, आमचे मोमिनदा असतील, आमचे मुजीब भाई असतील, रवी भाऊ असतील, सचिन भाऊ असतील, भोसले असतील, आमचे हे सगळेच म्हणायचे की एक एक वर्ष झालं काही मंडळींना आपल्यासोबत काम केलंय, त्यांना कोणीतरी आपण कमिटीवर घेतलं पाहिजे होतं. पण खरं कारण काय आता तुम्हाला सांगतो, आज इथं पालकमंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचे, त्याने नियुक्त्या कशामुळे नाही केल्या? नियुक्त्या न करायचं कारण होतं जिल्हा परिषद पंचायत समिती. ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कार्यकर्त्याच्या बाबतीमध्ये तिथं हे काम करत असताना गुड्डू भाई तुमको लगता होगा एक साल हो गया लेकिन अभी तक क्यों नहीं बने हमारे कमेटियां? तो एक कारण ऐसा था कि ये इलेक्शंस में जिनको टिकट मिलने वाला है उनका हो गया, जिनको टिकट नहीं मिला उनको अपने को ये पदाधिकारी इसे इस वास्ते रुकाए।
तर यानंतरच्या सगळ्या नियुक्त्या ह्या आपल्याला डिसेंबर जानेवारीच्या नंतर, कारण आता बघितलं असेल तुम्ही की आता लगेच आपली नगरपालिका लागली, जिल्हा परिषद पंचायत समितीचे शिलेदार तर कडक कपडे घालून सगळे आले, तर तुम्हाला थोडा दम आहे, तुम्ही आता यायला निवडून आणा अगोदर, मग तुमचा नंबर निश्चित लागणार आहे. रावेबाच्या सगळ्या कार्यकर्त्याची आपण बैठक घेऊन, कारण ही लढाई तुम्हाला एकट्याला आम्ही लढू देणार नाही, तर तुम्हाला सगळ्याला आपल्याला घेऊन, पण याच्यामध्ये आपल्याला एकच ठेवावं लागेल की इलेक्टेड मेरिटच्या नुसार तिकीट तिथं बाबतीत दिलं पाहिजे. कारण आपल्याला म्हणणार की बाबा तुम्ही हे लोक विधानसभेला होते का, हे लोक लोकसभेच्या वेळेस निवडणुकीला होते का, असं आपल्याला म्हणता येणार नाही. त्यांनी विश्वास ठेवून आपल्याकडे ज्यावेळेस प्रवेश केलाय तर त्यांच्या विश्वासालाही आपण तिथं त्या पद्धतीने जागलं पाहिजे. पण त्यांचा सर्वे करून त्या वार्डामध्ये त्या प्रभागामध्ये त्यांचं काम किती मोठ्या प्रमाणावर आहे, बाकी सगळे आपण तिथं त्यांचे मोजमाप लावून त्या माणसाला तिथं तिकीट देण्याचं काम त्या माध्यमातून आपण तुम्ही आम्ही सगळेजण करणार आहेत. त्या लोकांपर्यंत किती पोहोचलेला आहे, शेवटच्या घटकापर्यंत त्याचं काम किती आहे, हे सगळं तिथं बघितल्यानंतरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट त्यांना देण्यात येईल. आणि तो कार्यकर्ता सुद्धा तिथं जीव लावून त्यानं तिथं काम केलं पाहिजे. राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना प्रत्येक जण उमेदवार आहे, या पद्धतीने जर तुम्ही आम्ही काम केलं तर आपण या जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून करणार आहे. भविष्यात मागच्या काळात तुम्ही आठवत असाल की दोन एकोणीसशे नव्याण्णव पासून दिलीप चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, तिथं तिथं विलासराव गुंडेवार साहेब होते माझ्या माहितीप्रमाणे, सातत्याने तिथली आपली नगरपालिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष बसायचे. सेनगाव नगरपंचायतमध्ये साहेब आता आमचा अध्यक्ष बी राष्ट्रवादीचा आहे, उपाध्यक्ष पण राष्ट्रवादीचा आहे. कळंबोलीमध्ये मागच्या काळामध्ये काँग्रेस तिथं पॉवरफुल असताना सुद्धा
काँग्रेसचे तीन नगरसेवक होते, पण आपले पाच नगरसेवक त्या ठिकाणी सुद्धा होते. आजच्या परिस्थितीमध्ये आज आपण बघितलं असेल की आपण खूप मोठ्या प्रमाणावर हिंगोलीमध्ये तिथं राष्ट्रवादीच्या सदस्यांची संख्या वाढवणार आहे, कळंबोलीमध्ये त्याच पद्धतीने आहे, वसमतमध्ये तुम्हाला आम्हाला एका जागी तिथं करायचंय आणि आपण ऑलरेडी सेनगावमध्ये तर आहेतच. त्यामुळे ही सगळी विजयाची घोडदौड तुम्हाला आम्हाला सगळ्या कार्यकर्त्याला, जो बूथवर झटलेला कार्यकर्ता आहे, जो सामान्य माणसासाठी झटलेला कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही ही लढाई थांबवणार नाही. पुढच्या काळामध्ये आम्ही तुमच्या सगळ्यांसोबत ही लढाई स्वतःच्या खांद्यावर घेऊन, डोक्यावर घेऊन लढण्याचं काम निश्चित करतो. एवढंच या ठिकाणी बोलतो. आपल्या सगळ्यांनाच या निवडणुकीच्या निमित्तानं मी या लोकशाहीच्या रणांगणामध्ये तुमच्या सगळ्यांच्या विजयासाठी आम्ही सगळेजण पुढचे दीड दोन महिने काम करतो हा विश्वास तुम्हाला देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.